चला आज की नाही आपण कारल्याची भाजी करून पाहूया. तर या कडू कडू कारल्याची भाजी खायला तयार आहात ना तुम्ही? तर बाजारातून ही अशी ताजी कारली घेऊन यायची, कडू कारली नाही हं, ताजी कारली घेऊन यायची. आणि ही ताजी कारली ओळखायची कशी, तर ह्या काट्यांवरून ही ताजी कारली ओळखायची. कारल्याच्या काट्यांवरूनच ती ताजी आहेत का शिळी आहेत हे आपल्याला कळतं. जर आपण कारली घरात आणून 2-2 दिवस 3-4 दिवस ठेवली आणि नंतर त्याची भाजी केली तर ती कारलीची भाजी थोडी कडू होते आणि ताजी ताजीच केली भाजी तर ती भाजी एवढी कडू होत नाही. म्हणून कारली कधी आणली की त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी, जास्तीत जास्त दुसऱ्या दिवशी त्याची भाजी आपण करून टाकावी. तर ही कारली मी अशी स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि त्याच्यातल्या बिया काढलेल्या आहेत. त्याच्यानंतर कारली अशी बारीक चिरून घ्यायची आहे. कारल्याची भाजी ही आठवड्यातून एकदा तरी खावी, कारण कारले ही औषधी असतात, त्याचे गुणधर्म ही औषधी असतात, पचनक्रिया त्याने सुधारते आणि बऱ्याचशा आजारांवर त्याचा उपयोग आहे हे तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे जरी कारली ही कडू असली तरी ती आवडीने खावी, आठवड्यातून एकदा तरी खावी. आता ह्या कारल्याला मी एक मोठा चमचा भरून मीठ चोळून ठेवलं आहे. हे मीठ आपण असं 10 ते 15 मिनिटं चोळून ठेवायचं आहे. त्याच्यामुळे होतं काय की ह्या मिठामुळे कारल्याला पाणी सुटतं आणि ते खारट पाणी जे असतं ते कारल्याचा कडूपणा शोषून घेतं. आता या ठिकाणी मी असे 2 मोठे कांदे घेतलेले आहेत, एक लसणाची गड्डी घेतलेली आहे. कांदा असा हा मीडियम आकारामध्येच कापला आहे, जास्त मोठाही कापायचा नाही, जास्त बारीकही कापायचा नाही. अशा प्रकारे कांदा हा मीडियम साईजमध्ये कापून घेतला आहे. इकडे आपलं मीठ सुद्धा कारल्यामध्ये चांगलं मुरलेलं आहे, त्याला पाणी सुटलेलं आहे, 10-15 मिनिटं झालेली आहे. आता आपण कारल्यामध्ये पाणी ओतून ते स्वच्छ पाण्याने धुवून काढायचं आहे. ह्या पाण्यामुळे होतं काय, कारल्याचा खारटपणा निघून जातो आणि कडूपणाही निघून जातो. आता तेल तापायला ठेवलं आहे, नेहमीप्रमाणे त्याला फोडणी द्यायची आहे. जिरं, मोहरी आणि लसूण ठेचून टाकलेला आहे. आता इथे व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पहा, कारण खरी गंमत इथे आहे. जर तुम्ही व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला या भाजीची गंमत कळणार नाही. एरवी आपण नेहमी कांदा तेलात परतून घेतो, पण इथे तसं न करता कांदा आणि कारल्याच्या फोडी एकजीव करायच्या आहेत आणि एकत्रच ते तेलामध्ये टाकायचं आहे, तेलात परतून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे पाहिले आहे, जेवढा कांदा कारलं चिरून जेवढ्या फोडी झाल्या होत्या तेवढाच कांदा चिरून तेवढाच कांदा आहे, म्हणजे निम्म कारलं आणि निम्मा कांद्याच्या फोडी असं आपला ते सामग्री होती. कांद्यामुळे होतं काय की कारल्यामध्ये त्याचा गोडपणा उतरतो आणि आपसुकच कारल्याची भाजी ही कडू होत नाही. आता नेहमीप्रमाणे त्याच्यात मी हळद, लाल तिखट आणि धने पावडर टाकली आहे. धने पावडर ही थोडी जरा एक चमचा म्हणजे 2 चमचे जास्तच टाकली आहे. चवीनुसार मीठ आणि एक गुळाचा खडा टाकून हे सगळं आपल्याला एकत्र कालवायचं आहे आणि त्यावर झाकण ठेवायचं आहे.
आता ह्या झाकणावर आपण बहुतेकदा बऱ्याच भाज्यांवर पाणी ठेवतो. आता ह्या पाण्याचे अनेक फायदे आहेत. हे पाणी जर आपल्याला भाजीमध्ये पाणी धरायचं असेल तर हे गरम पाणी आपण त्या भाजीमध्ये टाकू शकतो. आणि झाकणावर पाणी ठेवल्यामुळे होतं काय की भाजी ही खाली लागत नाही, खाली करपत नाही. आता ही भाजी आपल्याला सुकीच करायची आहे, त्यामुळे आपण पाणी तसंच झाकणात ठेवायचं आहे. आता ही भाजी आपली छान 10 मिनिटांमध्ये मऊ अशी शिजून निघालेली आहे. छान मसाले सुद्धा त्यात मुरलेले आहेत. आता ही भाजी आपण बाजूला ठेवूया. आता ह्या भाजीसोबत काय खायचं तर आम्ही चपाती न खाता कारल्यासोबत आम्हाला ज्वारीचीच भाकरी आवडते. आणि संध्याकाळचा आहार हा थोडा लाईटलीच असावा म्हणून शक्यतो भाजी आणि भाकरी असं जेवण असतं, त्यामुळे मी छानपैकी ज्वारीची भाकरी केली आहे. आता ही असं लोणचं, चटणी आणि गरम गरम ज्वारीची भाकरी आणि सोबत कारल्याची भाजी. आता तुम्ही सुद्धा ही असं कारलं नक्की करून पहा. मला खात्री आहे की तुम्हाला ह्या पद्धतीने कारलं आवडेल आणि अगदी 10 मिनिटांमध्ये ही भाजी होते. तुम्ही पाहिलं जास्त वेळ लागत नाही, थोडी वेगळी पद्धत आहे म्हणून मी ही दाखवली. नक्की करून पहा. आपलं आता हे जेवण तयार आहे. गरम गरम ज्वारीची भाकरी, कारल्याची भाजी, लोणचं आणि चटणी अशा पद्धतीने जेवण तयार आहे. या जेवायला. आणि तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता पाहिलं त्याबद्दल धन्यवाद. लाईक.